वाणी साहेब किंवा समस्त पत्रकार बंधू, सर्वच पत्रकार बंधूंना माझा प्रथमतः नमस्कार. आत्ताच आदरणीय संजय काळे साहेबांनी आपल्याला जे संबोधन केलेलं आहे त्याच्याबद्दल प्रथमतः तुम्ही म्हटलात की आपण सहमत आहात का? मीच नाही तर आमचा काही लोक सोडले तर संपूर्ण संचालक मंडळाचा या गोष्टीला पाठिंबा आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या ज्या वेळेस आम्ही नारायणगावमध्ये येतो त्या त्यावेळेस धनामेथीचे व्यापारी असतील, धनामेथीचे शेतकरी असतील, टोमॅटोचे व्यापारी असतील, टोमॅटोचे शेतकरी असतील, तरकारीचे शेतकरी असतील, तरकारीचे व्यापारी असतील, आम्हाला वारंवार सांगतात की आम्हाला जागा कमी आहे आणि जागा कमी असल्यामुळे आम्हाला जास्तीचा माल खरेदी करता येत नाही आणि खरेदी करता येत नसल्यामुळे मालाला थोडासा व्यापाऱ्यांचा नाईलाज होतो. जर व्यापाऱ्याची गाडी धनामेथीच्या याच्यामुळे टोमॅटोची गाडी जर एक तास जरी उशिरा झाली तर लाख लाख रुपये टोमॅटोच्या व्यापाऱ्याचे बुडतात. आणि एवढंच नाही तर टोमॅटोची साठवण करायला, टोमॅटोची पॅकिंग करायला या नारायणगाव मार्केटमध्ये जागा कमी उपलब्ध असल्यामुळे मोठे मोठे व्यापारी याच्याकडे पाठ फिरवायला लागलेले आहेत. आणि म्हणून माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी, टोमॅटोच्या शेतकऱ्यांसाठी, धनामेथीच्या शेतकऱ्यांसाठी, तरकारीच्या शेतकऱ्यांसाठी जागा घेणं हे अत्यंत आवश्यक होतं. आणि म्हणून ही जी जागा घेतलेली आहे त्या जागा घेण्यासाठी सर्व संचालक मंडळाचा, व्यापारी वर्गाचा आणि शेतकऱ्यांचा आग्रह होता आणि म्हणून ही जागा घेतलेली आहे.
तुम्हाला मी मगाशी नमूद केल्याप्रमाणे त्यांच्या बरोबर 13 एकर जागा जी आहे ती 100 फूट त्याला मुरुम होता, होळे नाले होते. मागच्या त्या काळात एक्सकवेशन झालं, अजूनही एक्सकवेशन बाकी आहे. हाय टेन्शनच्या 32 kV 11 kVच्या टॉवर लाईन होत्या, त्याचे प्रस्ताव टेंडर काढले 2 वेळा, ते टेंडर कुणी भरले नाही. आणि तिथे ऍक्सेस रोड नाही, सर्व्हिस रोड सगळ्यात मेन कारण आहे सर्व्हिस रोड. तर आज 12 वर्ष 13 वर्षापासून चाललंय की आढळराव दादा खासदार असल्यापासून अमोल कोल्हे साहेबांच्या पासून प्रयत्न करतोय, ऍक्सेस रोड नाहीच, त्यामुळे काहीच करता येत नाही. तर त्या ऍक्सेस रोडला आता मंजुरी मिळालेली आहे मागच्या वर्षी. अमोल कोल्हे साहेबांना सांगितलं, त्याचं काम सुरू झालं, पण ते तुम्हाला 500 कोटीमध्ये ते आहे. केवळ आपल्या ऍक्सेस रोडसाठी वेगळे टेंडर काढता येत नाही त्यांना. ते नॅशनल हायवे, राष्ट्रीय महामार्ग योजना म्हणजे केंद्र सरकारने ते टेंडर काढलेले आहे, त्याचं काम धुम्यागतीने चालू आहे आणि त्याचा लेआउट देखील तो मंजुरीला दिलेला आहे. हे कारण आहे, पाण्याची सोय नाही, त्यामुळे तिथं जे आहे एकही वीट लावली नाही. त्याची ही जी प्रक्रिया आहे लेवलिंग करणं, तिथे मागच्या सभापतीने केले मुरुमचे काय ते
नारायणगाव उपबाजारामध्ये आताही
एकदम चुकीचं आहे. सुर्वे साहेब, आपण पाहिलं असेल आम्ही कोल्ड स्टोरेज ते जे आहे वॉटर प्युरिफाय ते केलेलं आहे. नवीन संडास सुलभ शौचालय सुद्धा बांधलेले आहेत, कॉन्क्रिटीकरण करतोय.
जमीन खरेदीसाठी ते प्राईम हे बाकी सगळं चाललेलं आहे. आपण हॅलोजन लाईट बस होतोय. अजून जे कुणाची तक्रार सरकारी त्याच्याप्रमाणे काय जे आहे, कुठे खड्डे असतील, कुठे काय असतील ते केलेले आहे. आपण बघा नवीन शौचालय या वर्षीच केलेले आहे आणि सगळ्या मार्केटला, पाचही मार्केटला आपण वॉटर प्युरिफायर, म्हणजे थंड पण होतं, पाणी चांगलं होतं, ते मोठ्या कॅपॅसिटी बसून झालं 5-5 हजार लिटर काहीतरी. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी मोठं काम केलं मुरमाचं आणि लोकांचा विश्वासघात केला. हे तालुक्याच्या जनतेला माहिती आहे. आमच्या भगिनी आशाताई वगैरे या लोकांचा सुद्धा आढळराव विश्वासघात केला आणि तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा विश्वासघात केला त्यांच्या, आणि शासनाने त्यांच्यावर हे केलं म्हणून त्यांना हे करायला लागलं. त्यांनी मला सभापती केलं. रघुनाथ लेंडेच्या कृत्यामुळे मी सभापती केलं. मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांच्या कृत्यामुळे मी सभापती झालो. मला त्याला काय पैसे काय जरूरी आहे?
साहेब, 21 तारखेला जे आंदोलन होणार आहे, तुम्ही त्याला कसं तोंड देणार?
मी आता तोंड देणार ना 10 वेळा. मी तुम्हाला खुलासा केलेला आहे. कुणी काही बोलायचं का आजपर्यंत माझ्या कारकिर्दीत एवढं बोललो नाही. मी सगळं केलं, जे जे काय होऊन गेलं सगळं केलं, पत्रकार सगळं केलं, कागदपत्रात सुद्धा बोललो ते होत राहणार, त्याला काही नाही. माझं सगळं कागदपत्री आहे, त्याला परत परत मी आता उत्तर देणार नाही. This is last final पत्रकार परिषद सगळे.
त्यांच्यावर अब्रू नुकसानाचा दावा तुम्ही दाखल करणार का? कारण
आता मी सगळं खरं सांगतो प्रामाणिकपणे, मी सगळ्या बाईट पाहिलेल्या नाहीत, मी ते सगळ्या बाईट पाहणार. ज्यामध्ये वैयक्तिक माझ्या आक्षेपार्ह असेल, हे असेल तर 100% मी अब्रू त्या बाबतीत करणार आहे. हे अत्यंत हास्यास्पद आहे. आपण विचारा, आपण माहिती घ्या. आता तुळशीराम शेठ बनकर फाट्यावरचे आहेत, आमचे जालिंदर शेठ आहेत, तिथल्या यांनी सुरू केलं, त्यांना जागा दिल्या आमच्या बाळासाहेब महाकाळपणे. तिथे लोक ते व्यापारी आलेच नाही, कुणीच हे केलं नाही, स्वतः आम्हाला डिपॉझिट पाहिजे म्हणून गेले आणि सगळ्या प्रोसिडिंगला आहे. तसं मी नाही बंद पडलं, मला कशाला असं आहे. कोणती चांगली गोष्ट जर माझ्या विरोधकांनी जरी असेल केली असेल तर चांगल्या चांगलं म्हणणार मी. मी पुढे नेणार तर सरकारने फायदा होत होते.
त्यांनी डाळिंब मार्केट चालू केलं, ते चालूच आहे.
ते चालू आहे ना. हा अगदी बरोबर धनेश्वर म्हणतात ते जे डाळी मार्केट चांगलं केलं होतं ते चालू आहे, चालूच आहे. ते लोक धनेश्वरला विचारा, त्यांना विचारा, येणार लोकांना तुम्ही शेतकऱ्यांची बाईट घ्या. त्यांनी ते अडचण लायसन घेतलं होतं ना की काळे साहेबांनी तुम्हाला बंद केलं का तुम्ही बंद केलं का, का पैसे परत दिले का चालू नाही, त्यांनाच विचारा. आपण त्याची यादी देतो तुम्हाला. आणि धनेश्वर म्हटलं तसं डाळिंब मार्केट चांगलं चांगलं आहे ना, हे चालू आहे.
काळे साहेब, तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहात. कायद्यामध्ये असं देवा शपथ वगैरे असल्या काही गोष्टी चालत नाही. तुम्ही सभापती झाला, तुम्ही पैसे वाटले का त्यांनी घेतले, तुमचं त्यांना त्यांचं त्यांना माहिती. जर माऊली खंडागळे म्हणाले तुमच्या समोर आमची देवाची शपथ घ्यायची तयारी आहे, तर काय तुम्ही जे म्हणाले की बाबा आमच्या आम्हाला भेटायला आले, कॉलेजला आले, घरी आले, मग त्याचे काही कॅमेरे जो पण एक त्याचे काही कॅमेरे फुटेज आहे का आणि हा पुरावा ग्राह्य धरायचा का किंवा समोरासमोर खरं खोटं करायची तयारी आहे का?
कसली कसली कशा बाबतीत हा हा कॉलेजला एक जण आलता. हा अगदी समोर समोर असं आहे, समोर समोर खरं खोटं करण्याची तयारी. मी जेव्हा असं बोलतो तसं काय बाष्कळ हवेत गळा गोळा नाही, मला ते खालच्या पातळीला गेले म्हणून समोर समोर करायची तयारी आहे. तुम्ही म्हटलं तसं शेवटी हे जरी असलं तरी देवाशपथ खरं चांगले म्हणतोच आपण, असं नाही त्याला काहीतरी मर्यादा आपण म्हणतो ज्यावेळी मी इतकं म्हणतो माझ्या वडिलांची शपथ देतो सोमवारी त्याच्यावर घेतो, असं नाही. हिंदू धर्म आहे, कशाला तुम्ही मानायचं नाही म्हणलं मग ते चालतं. मला तिथं फुटेज आता तिथं आहे, मी तिथं ते लगेच विचारलं, मला तिथं म्हटलं तर फुटेज विचारलं पण ते एक महिन्यापुरतं असतं. असं मला खोटं बोलायचं का आहे जरूर नाही खरं खोटं करायचं. आणि त्याला
त्या बैठकीमध्ये काय ठरलं होतं साहेब? आपल्या फ्लॅटवरती आले तुमची त्यांची काय चर्चा झाली, काय विषय होता?
कशात तो नाही आता ते ठीक आहे, ते मी नंतर बोलेल, त्याच्यामध्ये मागाशी बोललो.
किती पैसे मागितले? किती पैसे मागितले?
पैसे पैसे नाही आता मी कशाला ते एक बोललो, कशासाठी आले ते बस एवढंच बोललो. मार्केटच्या हितासाठी नव्हते आले एवढंच मला म्हणायचं.
साहेब, आता तुम्ही म्हणालात की छगन भुजबळ आल्यामुळे शेतकरी बेनके साहेब पत्रकार परिषद आले नाही, तिथे मागे कुजबूज चालू होती, तिथे मुद्दाम आले नाही, काय सांगा?
मला तसा नाही अजिबात 100% नाही. तुम्हाला माझ्या फोन दाखवतो, त्यांची इन्कमिंग कॉल आहे सत्यल दादाचे, त्यांचे आहेत, ते स्वतः येणार होते. ते कोणी काय म्हणायचं ते असं मला स्वतः त्यांची इन्कमिंग कॉल येतात, सगळे आहेत आणि तिकडे ठीक आहे. त्यांना माहिती आहे की माझं संचालक मंडळ आम्ही समर्थ आहे आणि भुजबळ साहेबांनी याला म्हणल्यावर ते दाखवेल तुम्हाला. आता तुम्ही चेक करू शकता, काल आले, आज झाले फोन, हे सगळे झाले.
कुठेतरी सभापतींना एकटे पाडायचा प्रयत्न होतोय असं
एकटं बिकटं काय व्हावं एवढं सगळ्या तालुक्यातली जनता एकटं काय त्याच्यात, एकटं काय त्याच्यात, काय कुठं आपल्याला भांडायचं, काय कुठं कसे सांगायचं, एकटं कसं?
बेनकेंनी तुम्हाला पाठिंबा दिला नाही,
मी काय पाहिलं नाही पाठिंबा दिला नाही म्हणजे
तुमच्या जागा खरेदीला पाठिंबा दिला का त्यांनी?
आता असं पाठिंबा म्हणजे काय कसा घ्यायचा असतो मला नाही माहित. संचालकांनी पाठिंबा दिला, मंजूर केला, ठराव झालं. कसं ते दादाला सांगायचं, दादाला विचारायचं, हो आम्ही जागा खरेदी करतोय पाठिंबा द्या, असं नसतं. जी प्रोसिजर आहे संचालकांनी ठरवलं, संचालक मंडळी संपलं. पाठिंबा कुठे आहे? काय पाठिंबाचा प्रश्न कुठे? सगळ्यांचं चांगला कामाला आहे, शेतकऱ्याच्या कामाला सगळ्यांचा पाठिंबा आहे.
हो, तर विद्यमान आमदारांनी संचालकाच्या सांगण्यावरून तुमच्या निर्णयाला विरोध केला. तुमचे जे याच्यापूर्वीचे जे आमदार होते आसिफ बेनके, ते तुम्हाला सपोर्ट नको करायला लागले.
असं नाही, सपोर्ट काय नाही, ते येणार होते, त्यांनी सांगितलं तुम्ही त्यांची बाईट घ्या, काय ते आहे ते माहित, त्याच्याबद्दल बोलू शकत नाही असे. आणि ते शरददादा सुद्धा माझेच आहेत, त्यांचा उलट काय नाही गैरसमज, मी ते बोललो, सगळे माझे, त्यांना त्यांच्या पाठिंब्याचं काय ते आहे ते.
काय साहेब, ज्यावेळेस आपण जमीन खरेदीसाठी प्रयत्न केले त्यावेळेस रोड ॲक्सेस नव्हता, रोड ॲक्सेसचा विषय काहीच नव्हता, पॉवर लाईनचा विषय, या सगळ्या गोष्टी असताना आपण त्या ठिकाणी तो विचार केला, असं का केलं?
हा बोला बोला. हा काय नव्हता कधी कधी?
13 एकरच्या जमीन खरेदी.
हा हा नाही नाही नाही, असं आहे, ऍक्सेस होईल, टॉवर लाईन्स वगैरे ते होतात, हे थोडं असं आहे ना, आपल्याला हे माहित होतं ना, ठीक आहे ना, तो प्रश्न आहे. परंतु तिथे दुर्दैवाने त्या केंद्र शासनाच्या याच्यामुळं ते झालं नाही, इतकं वेळ लागला असं वाटलंच नाही. आणि 100 फूट ते सगळं होतं, असं झालं ते, इतकं वेळ लागत नाही तिथे. परंतु एक आपल्याला सर्व्हिस रोडसाठी ते टेंडर काढे ना, त्यामुळे झालं सगळं.
15 वर्षामध्ये आपल्याला किती वेळा टेंडर काढले ते लाईन हटवण्याचे?
दोनदा काढलं, किती वेळा? दोन वेळा काढलं.
मग का लोक टेंडर घेत नाही?
तिथं त्यांचं काय ते टेंडर मंजूर होऊन येतो ते
टेंडरिंग झालेलं आहे, आता नाही कुणी भरलं तर काय करायचं?
नाही, पण का नाही घेतली?
नाही नाही काय भरलं नाही, म्हणजे मंजूर होऊन येतो त्याची कॉस्ट वाढते, असं झालं ते, दोनदा झालं. पण आता ते करणार, आता झाले, मला दिलं ना, आता दिले दिले, वर्क ऑर्डर दिले दिले.
हो,
याला 15 वर्ष लागली ते.
नुसते त्याला नाही हो, मुरुम काढायला आणि एक्सेस रोडला ती मंजुरी आता आली, त्याला लागले 12-13 वर्ष 14 वर्ष लागले त्याला.
हा,
ते ऍक्सेस पत्रावर आहे रस्ता ऍक्सेसला, तो जो शासकीय रोड आहे ती मंजुरी आता आली नॅशनल लेवलची सर्व्हिस रोड.
नुसती मंजुरी याला 15 वर्ष लागली. साहेब, एक प्रश्न उत्तर द्या.
ती जागा 13 एकर होती, ती आपण ऍक्वायर करण्यासाठी प्रस्ताव 23 एकरचा पाठवला होता. काहीतरी पवार कोणतरी आहे असं रघुनाथ लेंडेने आरोप केला. त्याच्यापैकी काही जमीन 13 एकर घेतली, बाकीची सोडली. तुमचे एक मेवणे म्हणून आहेत कोणतरी थोरात, त्यांनी ते 2 एकर घेतली.
ते नाही, ते जमीन वगैरे काय आता घेतली नाही, ती त्यांच्या पूर्वी कधी त्यांची पूर्वीच होती. ते चांदोलीला राहतात आणि त्यांची पूर्वी घेतलेली आहे ती. हे खरेदी खत वगैरे त्यावेळीचा काय संबंध नाही तिथे. आणि तो भूमी संपादन अधिकारी जे आहेत त्यांनी ते निगोशिएशन करून ती घेतलेली आहे.
आपण एक वेळ 23 एकरसाठी प्रस्ताव पाठवला होता.
कोणता? हो हो, 23 पाठवला होता.
13 एकर का घेतला आपण?
13 एकर निगोशिएशन केलं ते भूमी संपादन ॲक्विशन ऑफिसरने हे केलं, निगोशिएशन केलं. कारण तिथे परत केलं, वरच्या लेवलवरून पण झालं, कॉम्प्रोमाइज होणं महत्वाचं. कोर्टात कोर्ट कचरा पडल्या, 40 वर्ष वाढले, वाद वाढले तर काय उपयोग नाही, त्याप्रमाणे केलं.
आज मितीला आपण जर पाहिलं तर धनामितीचे मार्केट इथेच आहे, तरकारीचे मार्केट इथेच आहे, टोमॅटोचे मार्केट इथं आहे, मोठा लोड येतोय.
हा हा, बरोबर.
बाजूचे जे दोन हायवे गेलेले आहेत याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात गाड्या लागतात. नक्की तुमच्याकडून याच्याबाबत कधी पाऊल उचललं जाणार, कधी जागा होणार?
हे बघा, आत्ता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आत्ता आम्ही हे करतो. आता ही जागा घेतलेली आपण सातबारा आपल्या नावावर मोजणी करून लगेचच त्याप्रमाणे कुठे तिथं काय लगेच हलवायचं लगेचच करतो. ती जागा आपल्या ताब्यात आलेली आहे, आता खरेदी खत झाले. तुम्ही म्हटलं तसा एकदम महत्वाचा फार मोठा इश्यू येतो, त्यामुळे तात्काळ ते लगेच युद्ध पातळीवरती करतो. मग इथं टोमॅटो मार्केट लगेच तिथं तात्पुरतं लगेच तिथं न्यायचं. हा, 13 एकरमध्ये पण लेआउट आता मंजुरीला आहे, तो पण अंतिम टप्प्यात आहे, त्यामुळे ते लगेच
आणखी
तुम्ही जी कोठारेंची जागा घेतली त्याच्या बाजूला कुठेतरी आसपास एक लाला बँकेने जागा खरेदी करतायत, ती खूप स्वस्तामध्ये खरेदी केली असं माहिती मिळते.
त्याप्रमाणे.
वस्तुस्थिती काय?
माझ्या कान आहे बघा, मला काय बोलायचं, ती बँक आहे, 19 लाख रुपये का 20 लाख रुपये गुंठ्याने खरेदी केली, त्याचं खरेदी माहिती घ्या.
काळे साहेब, काय वस्तुस्थिती?
ती लाला बँकेने जी नियोजित चर्चा चालू आहे ती पुणा नाशिक हायवेला आहे. ती जागा बायपास घ्यायला आहे.
रेट काय आहे?
त्या बाबतीमध्ये आमचं निगोशिएशन चालू आहे. त्यांनी 20 लाख हजार रेट सांगितलेला आहे. निगोशिएशन मध्ये चर्चा चालू आहे, पण बँक असल्यामुळं तिला एनए ऑर्डर झाल्याशिवाय त्या बाबतीत काही चर्चा पुढे गेली नाही. ज्यावेळेला एनए ऑर्डर येईल आणि त्यानंतर सगळा स्टडी करून, रेडी रेकनरचा अभ्यास करून, झालेली खरेदी स्टडी करून मग आम्ही तो प्रस्ताव फायनल मंजुरी.
निगोशिएशन जे चालू आहे त्या दरापेक्षा कमी आहे का जास्त?
नाही, आज निगोशिएशन चालूच नाही ना. ज्या वेळेला एनए ऑर्डर होईल, एनए ऑर्डर झाल्यानंतर आम्ही निगोशिएशनला बसणार आहोत.
तुम्ही ऍडव्हान्स दिलाय त्याच्यावर नाही, तुम्ही त्याबाबत ऍडव्हान्स दिलाय, एक्स्ट्रा पावती झाली असं कळतं.
नाही, फक्त चर्चा झालेली आहे. एनए ऑर्डर झाली तर आम्ही ही जागा घेऊ, म्हणजे चर्चेने काय रेट ठरेल आणि रेडी रेकनरचा मला असेल किंवा त्या ठिकाणी झालेली सरकारी खरेदी खताचे दाखले देऊन आम्हाला तो निर्णय घ्यावा लागेल आणि ती पण एक प्रक्रिया आहे. DDR सहकार आयुक्त यांच्याकडनं ती फायनल मान्यता येणार आहे.
काळे साहेब, आपण जागा खरेदीसाठी जाहिराती दिल्या, जुन्नरला घ्यायची होती आपल्याला, मेल्याला घ्यायची होती, नारायणगावला घ्यायची होती, ओतूरला घ्यायची होती. जुन्नरतून प्रस्ताव आले नाही आणि याच्यावरून ओतूरवरून आळेफाटावरून प्रस्ताव आले नाही, फक्त नारायणगावचे प्रस्ताव आले, बेल्हेचे आले. या तीन ठिकाणचे प्रस्ताव नाही आले.
मग नाही आले त्याला मी काय करणार? आम्ही संचालक मंडळ काय करणार? नाही आले तर जे आले ते सगळे घ्यायला तयार, अजूनही आलं काय रे? आले नाही म्हणजे त्याला मी काय करणार? संचालक मंडळ काय करणार?
तर आता मग ठीक आहे, नाही आले तर नाही द्या. आता नारायणगाव किती लोकांचे प्रस्ताव आले?
ते दाखवलं तुम्हाला, सांगितलं मी सगळं, 4-5 लोकांचेच प्रस्ताव आले, दाखवलं ना तिथं वाचून.
कोठारेचे आले ना
अहो दाखवलं, कोठारीचं काय जाहीर निविदा होती ती उतरडे साहेब, सकाळला होती. मी काय करू त्याला? जाहीर ती आणि नसते आली, एकच आला असता किंवा आलेच नसते तसं काय करणार त्याला? ती जाहीर निविदा, मी काय करू त्याला? त्याला काय संचालक मंडळ कमी आहे त्याला, काय जाहीर?
अहो साहेब समजून गेले
अहो नाही, जाहीर निविदा होती तेवढेच आले. म्हणजे तुम्ही जे म्हणताय, मी मगाशी खुलासा केला तुम्हाला, आता निविदा माझ्यासमोर आहे, त्याला मुदत होती, तेवढे आले ना ते आले ते आहेत ना, 5 ते आणि बेलेचे आले. हा,
तेच म्हणतोय का म्हणतो कोठारे अप्लाय करतात ना.
अहो यांचे सुद्धा तुम्हाला अजून सांगतो खुलासा, 20 साली पण दिले होते, या कोठारीचे पण आले, आता आले यावेळी. 20 साली पण जाहिरात निविदा दिली ती, त्यावेळी तर आलेच नाही, कोठारीचे पण आले, आता आले.
साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे.
हा हा
आता तुमच्यावर जे संचालक आहे, जे तुमचे आहेत, तुमच्यावर तुमच्या पॅनलमध्ये होते, ते आता तुमच्या समोर तुमच्या समवेत आहेत, पण नंतर तुमच्या मागे ते म्हणतात की साहेबांचा हा निर्णय चुकीचा आहे. त्या गोष्टीकडे कसं पाहता?
नाही, मला वाटत नाही असं, मी असं म्हणणार पण नाही. कसं तुम्ही आता काय म्हणता असं हे याच्याशी मी सहमत नाही.
काय काय म्हणते?
ते म्हणले काही जण संचालक आहेत, ते नंतर मागं म्हणतात की नाही साहेबांचं काय काय म्हणले सांगा तुम्ही.
साहेबांचा हा निर्णय चुकीचाच आहे, चुकीचाच केलेला आहे, पण आम्हाला तसं साहेबांसमोर बोलतोय.
असं म्हणणार एक तरी दाखवा ना.
नाही, असं म्हणणार नाही.
तुमच्या समोर कशाला बोलतील ते? तुमच्या समोर नाही म्हणणार, खाजगी बाजूला चर्चा करू.
पण म्हणजे खाजगीच म्हणते, पण ते नाही नाही, मुळीच
त्याबाबत तुमचं काय म्हणणं आहे की ते तणावी तुमच्या बरोबर आहे, मनाने दुसरीकडे आहे.
आम्हाला खात्री आहे आमचे सगळे,
नाही, असं मुळीच नाही.
असं बिलकुल नाही, सगळे संचालक मनाने तनाने साहेबांबरोबरच आहे आणि या निर्णयाचे सगळे संचालक ठाम आहे,
उलट ते बरं का,
हा
सगळे उपस्थित पण आहे.
उलट
तिथं काही विचारून आमच्यामध्ये काही समज
माझा प्रश्न होता, मी तुम्हाला विचारतो.
नाही, बरोबर, ठीक आहे ना, बरोबर.
सगळे आमच्या बरोबर आहेत.
मग सांगितलं, उत्तर दिले यांनी.
उलट त्या तिघापैकी आहे ना भास्कर गाडगे म्हणतोय मला यांचं पटत नाही असं का?
मी म्हणतो आमच्या बरोबर आहे.
त्यांचं 1000% खरं, पण माझा प्रश्न आहे ना तो.
ठीक
आम्ही कुठं म्हणतोय?
त्यांचं जे आंदोलन आहे ते आपण
आहे, नाहीये त्या कानावाला.
नाही, 1500 1500 बरोबर.
पॉलिटिकल उद्या जर ते कोर्टामध्ये गेलं त्याच्यामध्ये काय स्कोप आहे? तुम्ही वकील.
अहो गेलं झालं, मी आता तुम्हाला सगळं दाखवलं, त्याला योग्य मार्गाने त्याला दिलं झालं उत्तर, सगळं होईल. चौकशी तर अगोदरच झाली, मी नंतर होण्यापेक्षा अगोदर झाली, शासकीय लेवलला झाली. त्यांचा अधिकार आहे तो, लोकशाही आहे, कोणी कोर्टात जायचं, कुठं करायचं, काय करायचं, ऍडमिट होईल ना होईल तो भाग ठीक आहे, तो भाग वेगळा, त्यांनी काय करावं असं आहे, लोकशाही.
साहेब.
बस, हा, धन्यवाद, चला.